आज इथे मी बनवलेली आहे मस्त अशी Goan recipe. खूप मस्त लागते ही, अगदी म्हणजे गोड, आंबट, तिखट सगळे स्वाद ह्या रस्सा भाजीमध्ये आहे आणि ती म्हणजे आंबाड्याची सासवं. आता तुम्ही ह्याला काय बोलतात मला नक्की माहिती नाही, पण गोव्याला आम्ही इथे आंबाडे बोलतात. आंबाड्याची सासवं खायला खरंच खूप मस्त लागतात. अगदी टेम्पटिंग अशी ही रेसिपी आहे, खूप छान बनते आणि अगदी फटाफट अशी ही बनते. अगदी म्हणजे ऑथेंटिक टेस्ट अशी ही गोव्याची आहे, खूप मस्त लागतात. आणि ह्या सीझनल भाज्या ना पावसाळ्यामध्ये ह्या सीझनमध्ये ही भाजी भेटते. भाजी म्हणजे काय, हे आंबाडे आहेत, जसं हे कैरीचा प्रकारच आहे पण थोडंसं वेगळं आहे. खूप मस्त असं हे लागतं आणि स्पेशली हे गणपतीमध्ये बनवतात, खूप मस्त लागतं. आणि हे बनवण्यासाठी आपल्याला ना आंबाडे आंबाडे ॲक्च्युली मी ह्याची वरची साल काढून घेतलेली आहे. साल ॲक्च्युली जो व्हिडिओ जो आहे ना तो थोडा म्हणजे प्रॉब्लेम झाला, डिलीट झाला, त्यामुळे मी इथे हे आंबाडे पूर्ण म्हणजे नाही दाखवू शकले. ह्याचं काय नाही, फक्त वरची साल काढून घ्यायचे, ग्रीन कलरचे असतात. साल काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतल्यावर अर्धा चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. ॲक्च्युली हे थोडंसं आपल्याला आंबट असतं ना, त्यामुळे थोडंसं मीठ, हळद आणि एक अर्धी वाटी मी इथे गूळ घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून आपल्याला एक दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी. गूळ तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल ना तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करा. ह्याने काय होतं की आपण गूळ लावून ठेवलं ना की आंबटपणा थोडासा कमी होतो, त्यामुळे हळद, मीठ आणि गूळ लावून ना एक दहा पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा इथे मी दहा मिनटं ठेवलेलं आहे. तोपर्यंत ह्याचं जे वाटण म्हणजे मसाला जे आहे तो रेडी करायचा आहे. इथे मी एक वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, अर्धा कांदा आणि एक धने आपले जे आहेत ते एक चमचा घेतले. इथे तुम्ही सुक्या मिरची घालू शकता, पण नेमके आज माझ्या सुक्या मिरच्या संपलेल्या म्हणून मी इथे मिरची पावडरचा वापर केलेला आहे. पण तुमच्याकडे जर सुक्या मिरची असेल तर नक्कीच सुक्या मिरच्या टाकेल, त्याने ते अजून अप्रतिम असे लागते. त्यानंतर काय एक चमचा इथे मी लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा हळद घातली, कारण ऑलरेडी आपण हळदचा वापर केलेला आहे. हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, जाडसर असं वाटायचं नाही, खूप मस्त लागतं आणि हे फटाफट अशी बनते. त्यानंतर जास्त इथे तेलाचाही वापर केलेला नाही आहे. एक चमचा तेल गरम करायचं, त्यामध्ये एक चमचा राई, थोडीशी कढीपत्ता घालायचे आहे. सासवा, राई म्हणजे गोव्याला सासवा बोलतात, त्यामुळे इथे आंबाड्याचं सासवा असं बोलतात. खूप मस्त लागतं आणि ह्याचा जे राईचा जे स्मेल ह्याच्यामध्ये येतो ना खूप मस्त असा येतो आणि खायला तर खरंच खूप मस्त लागतं. त्यानंतर काय हे सगळं जे आपण आंबाडे जे दहा पंधरा मिनटं रेस्टला ठेवलेले आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त मसाले नाही किंवा जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने आणि एकदम थोड्याच साहित्यामध्ये ही रेसिपी बनते. खूप मस्त लागतं, आंबट गोड तिखट अशी ही रेसिपी होते. हे बघा, त्यानंतर ना एक दोन मिनटासाठी हे असंच विदाऊट वाटण किंवा विदाऊट मसाला हे दोन मिनटं गॅसवर परतून घ्यायचे आहे, जेणेकरून गूळ आहे ना आणि आंबाडे हे व्यवस्थित शिजले पाहिजे. हे बघा, अगदी म्हणजे गूळ जे आहे ते पूर्ण वितळलेलं आहे. हलकंसं एक बबल म्हणजे उकळी आली ना की मग आपण ह्याच्यामध्ये जे आपण वाटण रेडी केलेलं आहे ते घालायचं आहे. वाटण पण अगदी सिंपल आहे, काहीही त्याच्यामध्ये जास्त साहित्य जात नाही. अगदी ऑथेंटिक टेस्ट आहे ही आंबाड्याची. तुम्ही एकदा बनवली ना तर तुम्हाला नक्की आवडेल, कारण ह्याची जी टेस्ट आहे तिन्ही स्वाद ह्याच्यामध्ये भेटतात, आंबट, गोड आणि तिखट असं खूप मस्त लागतं. त्यानंतर काय गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे बनवायला तर जास्त वेळ लागलाच नाही, तुम्ही बघितलंच आहे. गोव्याला तर हे नेहमीच म्हणजे ह्या सीझनमध्ये प्रत्येक घरामध्ये बनवलं जातं. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी चवीनुसार मीठ घातले, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये मीठचा वापर केलेला आहे. मग हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. हे बघा, दहा पंधरा मिनटानंतर आपले आंबाड्याची सासवर इथे रेडी झालेली आहे. तुम्ही ह्या आंबाड्यांना काय बोलतात नक्की सांगा आणि ह्या रेसिपीला तुम्ही काय बोलतात, तुमच्या इथे काय बोललं जातं ते नक्की कमेंट करून सांगा. इथे गोव्याला तर ना आंबाड्याची सासवा असं बोलतात. आणि तुम्हाला जर आजची ही रेसिपी आंबाड्याची आवडली असेल ना तर नक्की तुम्ही ही घरी बनवा, तुम्हाला देखील आवडेल, छान लागते. ह्याच्यासोबत तुम्ही भात किंवा असंच खाल्लं ना तरी खूप मस्त लागतं. हे जे आंबाडे आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे गूळ मसाल्याचा स्वाद आतपर्यंत असं जातो, त्यामुळे हे खायला खरंच खूप मस्त लागतं. नक्की बनवा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आंबाड्याची सासवा आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, बघू शकता कलर टेक्स्चर किती मस्त असं आलेलं आहे, खूप मस्त लागतं, तर नक्कीच बनवा. अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.